बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज आहे आमच्या सोसायटीतील बाप्पाचं विसर्जन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पाचे विसर्जन हे प्रत्येक भक्तासाठी एक भावनिक क्षण असतो. गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्ये बाप्पाची स्थापना करताना जी आनंदाची आणि उत्साहाची भावना असते ना, तीच भावना विसर्जनाच्या वेळी एकदम वेगळी गहिवरलेली असते. विसर्जनाचा क्षण म्हणजेच बाप्पाच्या प्रत्येक उपस्थितीतून दूर जाण्याचा काळ. इथे चालू होती विसर्जनाची सगळी तयारी आणि हे बघा, मी बनवलेले आहेत इथे रोज गुलकंद मोदक बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
जय देव दुर्गे दुर्गे हरधारी तुझे संसारी अनंताथे करुणा विस्तारे वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट.
आमचा बाप्पा फक्त दीड दिवसाचाच असतो. सो सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आम्ही सगळ्यांनी बाप्पाची आरती केली आणि नंतर पुढे बाप्पाची निघण्याची वेळ झालेली होती. सो हे बघा, सगळे आम्ही सोसायटीचे मेंबर्स एकत्र जमलो होतो बाप्पाची आरती करण्यासाठी. छान प्रकारे सगळ्यांनी आरती केली आणि बाप्पाचे दर्शन व आशीर्वाद घेतले. उत्तर पूजा व आरती झाल्यानंतर बाप्पा आपल्या गावी जाण्यासाठी गाडीत विराजमान झालेला आहे. बाप्पाला नाचत नाचत छान प्रकारे त्याची मिरवणूक आम्ही घेऊन जाणार आहोत तलावापर्यंत. हे बघा, सगळी मंडळी कशी नाचत आहेत ढोल ताशाच्या तालावरती. बच्चे कंपनी आणि सगळ्या लेडीजनीसुद्धा बाप्पाची मिरवणूक खूप एन्जॉय केली नाचत नाचत. हे बघा, सगळे किती छान एन्जॉय करत आहे आणि अशीच आमच्या बाप्पाची मिरवणूक पुढे पुढे जाण्यास निघाली. सो काहींनी फुगड्यासुद्धा घातल्या.
आम्ही सगळ्यांनी उत्साहाने, आनंदाने बाप्पाची आराधना केली, परंतु मनात कुठेतरी जाणवत असतं की बाप्पा लवकरच परत आपल्या घरी जाणार आहे. विसर्जनाच्या वेळेस ना फ्रेंड्स, बाप्पाशी असलेले आपले नाते आणखीन दृढ होते. आता आम्ही पोहोचलो तलावाजवळ. बघा किती गर्दी होती. बऱ्याच जणांचे बाप्पा आले होते इथे विसर्जनासाठी.
सौरभ.
आता आमचा बाप्पाही निघालेला आहे त्याच्या घरी जाण्यासाठी. बघा किती छान दिसत आहे ना, किती सुंदर दिसत आहे. पण फ्रेंड्स, एक तुम्ही असं नोटीस केलं आहे का, जेव्हा बाप्पा येतो त्याच्या चेहऱ्यावर किती असा आनंद, उत्साह, फ्रेश असतो त्याचा चेहरा, पण जाताना त्याचा चेहरा कोमजलेला असतो. जसं आपल्याला दुःख होत असतं ना की तो जात आहे, तसं त्यालाही दुःख होत असतं की तो आपल्यापासून लांब जात आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, अंगी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
सो आता आमचा बाप्पा निघाला आहे त्याच्या घरी जाण्यासाठी. आपल्या सगळ्यांना वाटत असतं की बाप्पा आपल्या सगळ्या समस्या, दुःख, आनंद सर्व काही घेऊन जात आहे आणि त्याच भावनेने आपले मन भरून येते. गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्या मनाची घालमेल होत असते, कारण बाप्पा आपल्यासाठी केवळ एक मूर्ती नसून तो आपल्या जीवनाचा एक भाग असतो.
लवकर या.
गणपती बाप्पाची स्थापना ही भक्तांसाठी गणेशाशी नाते दृढ करणारी असते. बाप्पाच्या उपस्थितीत वातावरण खूप आनंददायी होऊन जाते, शांती आणि समृद्धी येते आणि आपल्याला नवीन उत्साह मिळतो. या प्रकारे आम्ही सगळ्यांनी बाप्पाची स्थापना भक्तिभावाने, पवित्र वातावरणात आणि शुद्ध मनाने केलेली होते. आता बाप्पा आपल्या घरी जाण्यासाठी निघालेला आहे.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाला लवकर येण्याची विनंती करत आम्ही बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. फ्रेंड्स, कसा काय वाटला तुम्हाला आमच्या या बाप्पाच्या विसर्जनाचा व्लॉग? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा एकदा सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. आणि गणपती बाप्पालाही सांगत आहे, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी असाच लवकर ये, म्हणजे आमच्या सोसायटीतलं आणि आमच्या सगळ्यांचं मन खूप आनंदी होईल तुला पुन्हा भेटण्यासाठी. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.